साताऱ्याजवळच्या एका खेडेगावात सोनाली नावाची मुलगी राहत होती. तिला लहानपणापासून चित्र काढायची खूप आवड होती. भिंतीवर, वहीच्या पानावर, जमिनीवर जे मिळेल त्यावर ती रंगांची जादू निर्माण करायची. तिचे आईवडील शेतकरी होते, पण खूप कष्टकरी आणि साधी माणसं. शिक्षणासाठी फारशी सोय नव्हती, पण सोनालीचं वेगळं जग होतं, रंगांचं. शाळेतली चित्रकला स्पर्धा असो, गणपती सजावट असो किंवा दिवाळीत रांगोळी, सोनालीचं नाव सगळ्यांच्या तोंडी असायचं. पण गावातल्या लोकांचा एकच सूर होता, चित्र काढून काही मिळतं का? शिकून काहीतरी धड नोकरी कर. सोनालीला हे ऐकून खूप त्रास व्हायचा. पण तिनं ठरवलं होतं, ती तिच्या छंदाला व्यवसायात बदलणार. 10वीनंतर तिचं शिक्षण थांबण्याची वेळ आली. वडिलांनी स्पष्ट सांगितलं, आता शाळा पुरे, शेतीत मदत कर. पण तिच्या शाळेच्या शिक्षिका मायादेवी मॅडम यांना तिचं टॅलेंट माहिती होतं. त्यांनी तिच्यासाठी जिल्ह्यातल्या आर्ट कॉलेजमध्ये अर्ज केला आणि स्वतः गावात वर्ग घेऊन तिचं फी गोळा केलं. शहरात आल्यावर सोनालीसाठी सगळं नवीन होतं. शहरी लोक, इंग्रजी, महागाई आणि स्पर्धा. तिला वाटलं, मी चुकीच्या जागी आलेय का? पण ती ठरवून आलेली होती, स्वप्न पूर्ण करायचं. सोनालीने कमी खर्चात शिकता शिकता स्टेशनबाहेर स्केचेस काढायला सुरुवात केली. लोकांचे पोर्ट्रेट्स करून ती थोडेसे पैसे कमवू लागली. एक दिवस एका गोरगरीब मोलकरणीने तिला फोटो दिला, आपल्या मृत मुलाचा. फक्त त्याचं चित्र कर ना, आठवण म्हणून. सोनालीने चित्र केलं आणि ते बघून त्या बाईंच्या डोळ्यांत पाणी आलं. त्या दिवशी सोनालीला कळलं, तिचं काम लोकांच्या भावना जोडतंय, फक्त चित्र नसून एक अनुभव आहे. हळूहळू तिचं काम सोशल मीडियावर प्रसिद्ध होऊ लागलं. फेसबुक, इन्स्टाग्रामवर लोक तिची चित्र शेअर करायचे. एका आर्ट गॅलरीने तिचं प्रदर्शन आयोजित केलं. सोनालीने या प्रदर्शनात सप्तरंग नावाची एक मालिका सादर केली, विविध भावनांना दाखवणारी सात चित्र. या प्रदर्शनात एक आंतरराष्ट्रीय आर्टिस्ट माथा विलियम्स भारत दौऱ्यावर आली होती. तिला सोनालीचं एक चित्र खूप भावलं. तिनं सोनालीला पुढे शिक्षणासाठी लंडनला स्कॉलरशिपसाठी शिफारस केली. हे ऐकून सोनालीला विश्वासच बसला नाही. गावातून आलेली एक साधी मुलगी, जी जमिनीवर रांगोळी घालायची, ती आता लंडनमध्ये चित्र प्रदर्शनात सहभागी होणार होती. ती परदेशात गेली, शिकली, अनुभवली. तिची चित्र आज युरोप, अमेरिका, जपानमधल्या प्रदर्शनांमध्ये झळकतात. पण ती आजही दरवर्षी दिवाळीला गावात येते आणि शाळेतल्या मुलांना चित्रकलेचा मोफत क्लास घेते. शिकवण: स्वप्न जर खरं मनापासून पाहिली तर ती आकाशालाही गवसणी घालतात. परिस्थिती अडथळा असतो, पण जर मन ठाम असेल तर वाट नक्कीच सापडते.